तोच व्हिडिओ पूजा तू नीट बघ, त्यामध्ये मी कधीच कुठंच एका पण शब्दात असं नाव घेतलेलं नाहीये, फक्त नातेवाईक म्हटलंय मी. तोच व्हिडिओ तू नीट बघू शकते. आणि तुला वाटतंय ना, काय म्हणते, मी गेल्याच्या नंतर खायचं खायचं कसं समजल. अगं तू यायच्या आधी पण काय आम्हाला तूच आणून देत होती काय, म्हणजे स्वयंपाक वगैरे करून तूच देत होती काय? नाही ना. मग पहिलं जसं खात होतो तसंच आमचं चालू आहे. बघ त्रिशा किती गुबगुबीत मस्त खेळते. त्रिशा हाय कर, हाय कर. हा, तुला सांगू का, कोणाच कधीच कोणाहून कोणाचं राहत नसतंय. लग्नाच्या आधी जसं खात होतो तसं खाईल ना. म्हणते काय म्हटलं तिनं की आता समजल खायचं काय आणि प्यायचं काय. आम्हाला तुला काय वाटतंय मग? आणि मेन गोष्ट म्हणजे मला सगळं बनवता येतंय, मला फक्त ज्वारीची भाकरी सोडून सगळं बनवता येतंय. आता पण त्रिशासाठी काय काय केलंय खायला, त्रिशासाठी म्हणजेच फक्त तिच्यासाठीच नव्हे, रोहनसाठी, आर्यनसाठी, माझ्यासाठी. हा तुला दाखवायचंय का? तुला काय वाटतंय नेमकं की बाबा आमचं तुझ्याहून अडलंय काय? म्हणजे तू त्रिशा का ग पिल्लू, म्हणजे तू नाहीस तर आमचं जगणं कठीण होईल किंवा आम्ही कोमात. अगं तसं काय नाही, एकदम आनंदी झक्कास पैकी आहे आम्ही. त्रिशा दुधू दुधू खायचं, दुधू दुधू, हा हा दुधू देऊ तुला, देऊ दुधू देऊ, हा देतो. हा थांब दाखवतो तुला, थांब तुला पण दाखवतो की मी काय काय केलंय त्रिशासाठी. दाखवायचं दाखवायचं, हा दाखवायचं म्हणते. तुम्ही थांबा मित्रांनो, मी आणलोच. काय वाटतंय नेमकं? कधीच कोणाहून कोणाचं राहत नसतंय. हे बघ डोळे फाडून बघ पूजा, हे बघ दूध, पातीलं भर दूध आहे. सांडल कॅमेऱ्यात नीट दाखवता येईना गेले, सांडल फिंडल. हे बघ दूध आहे, त्याच्या त्रिशासाठी बनवलेला भात आहे. थांब त्रिशा, थांब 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 थांब. आता तुला भात वगैरे दाखवायची गरज आहे का नाही ते तुलाच माहीत आहे, आणि तुला पण माहीत आहे की मला सगळं बनवता येतंय. ते भातन वगैरे ते काही त्रिशा मला व्यवस्थित दाखवू देईना, त्यामुळे राहू द्या. योग ढकार आली मला, आता जेवलो. त्रिशा काय पेलं ग तू? दुधू? हा मस्त होतं का नाही दुधू? मस्त आहे ना तू?
हा ते त्रिशा बाळा. हा, आणि भांडणं कोणाची होत नसतात, होतच असतात. पहिलं पण मारायचोच की, पहिलं पण भांडणं व्हायच्याच की. बरं, तिच्यावर हात सुद्धा उचलला नाही मी. हात सुद्धा असे माझे पाच बोट तिच्या गाला टच केलो नव्हतो. फक्त त्या व्हिडिओवरनच तिलाच काय राग आला. हा, कोणाचं नाव घेतलंय त्या व्हिडिओत? अजून पण व्हिडिओ नीट बघा, त्या व्हिडिओत कोणाचं नाव घेतलंय का बघा आणि नंतर मला बोला. त्रिशा, हा त्रिशा, पपी दे, पपी दे बाळा, बाळा माझी बाय. मला सोडून एक मिनिट राहत नाही एवढीशी पोरगी मला सोडून तुझ्यासोबत आली नाही. हे बघ पप्पी कशी घेती, त्याच्यावरनं समजून घे मी तिच्यावर किती जीव लावतो आणि ती माझ्यावर किती लावती. बघितलं ना पप्पी कशी घेती, हा त्यावरनंच ओळख. आणि गरज नाही आम्हाला तुझी. ते रोहन आर्यन गेलेत शाळेत, शाळेत नाही येतात, मस्तपैकी जेवण करतात आणि अजून शाळेत जातात. हा त्यांना वाटतंय त्रिशा आपल्याला खायला मिळणारच नाही, पण आपण किती खुश ग. हा पपी दे, पपी दे, उठ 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 उठ. फक्त काय होणार की मी कामाला जाऊ शकणार नाही. अगं कामाला पण जाणार आम्ही. थांब जरा 2 दिवस. दुधू देऊ तुला? हा चल देतो. दूध पिते? पिते? चल देतो तिला दूध वगैरे देतो आता. आणि तिला गरज खरं तर आईच्या दुधाची होती, पण ते तुला समजलं नाही. जा जा, गेलीस ना लांबूनच राम राम. आम्ही हाव निवांत, आमच्या आयुष्यात आम्ही मस्त हो. हा घे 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 दूध घे, घे हाताने घे. समजायला लागलंय तिला पण सगळं समजतंय. मला माझ्या जवळ एवढी खुश आहे ती, त्यावरनच ओळखून घे. हा आणि अजून पण मी तुला सांगतोय, तो व्हिडिओ नीट बघ, त्या व्हिडिओत कोणाचं नाव घेतलेलं नाही. दुधू देऊ तुला, तू घे की हाताने घे की. नाही येत. इकडे ये, इकडे ये, कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ, सांग दूध पिती म्हणावं. या दूध पिती, पडशील पडशील पडशील. अगं हाय एकदम ओके पैकी चाललंय आपलं. बाई तू तिकडच राहा, बघायचं की आम्हाला पण तू किती खुश राहतेस. आणि तुला वाटत असल तिथल्या आम्हाला गोष्टी समजत नाही, सगळ्या समजत्यात. काड्या ना काड्या, तिथं कसली काडी हल्ली, कशी काडी मोडली, सगळं इकडं माहिती होतोय. त्रिशा त्रिशा थांब मी देतो, थांब मी देतो. चला मला त्रिशाला खायला द्यायचंय.
हे बघ, तिचं तिचं प्यायली दूध. हा, पे ग त्रिशा. मस्त आहे ना? मस्त आहे ना? हा, पप्पा आहे पप्पा. पिय. आणि आम्ही मस्तपैकी फॅन लावलोय, टीव्ही बघत बसलोय एकदम झक्कास पैकी. टीव्ही बघायचं का नाही आपण? टीव्ही टीव्ही कुठं आहे का आपला टीव्ही त्रिशा? आ, मस्तपैकी बघत बसू. हा, तुम्हाला आहे का टीव्ही म्हणावं? आमच्याकडे टीव्ही हाय. मिशा आल्या रे माझ्या माझ्या वाघाला मिशा आल्या. मिशा मिशा. अगं माय माझी शिवनली ग माय माय माय. आ आ पिय. मला नको, तू पे, तू पे. मला जेवाय वाढ की, जेवाय वाढ की. माझी एवढीशी छक्कुली मला जेवाय वाढते. एवढीशी छक्कुली. आ, आ, माझी चकुली जेवाय वाढते. नको नको, तू पे, तू पे, तू पे ग माय, तू पे.